समाजातील प्रत्येक घटकाबाबत संवेदनशील असणारे आमदार म्हणजे महेंद्र थोरवे. कर्जत खालापुरात विकास कामांचा झंझावात उठवत कार्यसम्राट अशी ओळख मिळालेले आमदार म्हणजे महेंद्र थोरवे. आपल्या हिंदू धर्मातील लुप्त होत चाललेल्या काही रूढी परंपरांचा वारसा टिकून ठेवण्याच्या उदात्त हेतूने आमदार महेंद्र थोरवे यांनी महाराजा मंगल कार्यालय येथे सर्व महिला भगिनींच्या सन्मानार्थ एक भव्य दिव्य असा मंगळागौरीचा सोहळा आयोजित केला होता. शिवसेना महिला आघाडी खोपोली शहर आयोजित वारसा संस्कृतीचा असा हा भव्य दिव्य नृत्य स्पर्धेचा सोहळा पंचवीस ऑगस्ट रोजी संपन्न झाला. या स्पर्धेत असंख्य महिला भगिनींनी आपली उपस्थिती दर्शवली व आपल्या कलागुणांचे सादरीकरण केले. या प्रसंगी आमदार महेंद्र थोरवे व जिल्हाप्रमुख संतोष शेठ भोईर यांनी आपली उपस्थिती दर्शवली व आपल्या लाडक्या बहिणींच्या कलागुणांचे कौतुक करत आपण प्रत्येक सुखदुःखात त्यांच्या पाठीशी कायम उभे असणार अशी हमी आमदार महेंद्र थोरवे व संतोष शेठ भोईर यांनी दिली.
राज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या पवित्र विचारांसमोर नतमस्तक होतो. वारसा संस्कृतीचा नृत्य स्पर्धेचं भव्य दिव्य असं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. जो कार्यक्रम आज या ठिकाणी भव्य दिव्य असा या कार्यक्रमाचं आयोजन माझ्या खोपोली शहराच्या माझ्या सगळ्या महिला आघाडीच्या शिवसेना रणरागिणींनी जो आयोजित केलेला आहे, हा भव्य दिव्य कार्यक्रम पाहून मी प्रचंड आनंदी झालेलो आहे. की रश्मी अनपट या दोन्ही कलाकार या ठिकाणी उपस्थित आहेत. श्रावण महिना सुरू झाला की आपल्याला पूर्वीची सगळ्यांना अशी उत्सुकता असायची की मंगळागौरीचा कार्यक्रम कधी सुरू होणार. राज्यावर आपण पाहताय की पाश्चात्य संस्कृतीचं जाळं पसरलेलं आहे आणि हे भारतीय संस्कृतीचं महिलांचं असणारे कार्यक्रम मंगळागौर सुद्धा बऱ्याचशा प्रमाणात मधल्या काळामध्ये लोप पावत चाललेले होते. चार दिवस सासूचे, चार दिवस सुनेचे असे अनेक कार्यक्रम पाहण्यामध्ये आपण महिला भगिनी दंग होत्या.
संध्याकाळी सासूने विचारलं, अगं मला जेवण वाढते का? तर सून म्हणायची, थांबा चार दिवस सासूचे, चार दिवस सुनेचे, पहिला प्रोग्राम होऊ द्या, मग तुम्हाला जेवण देते. मधल्या काळामध्ये सुंदर असा एक चित्रपट आला आणि त्या चित्रपटाचं नाव काय होतं? बाई पण भारी देवा. की असा चित्रपट हा संपूर्ण समाजाला एक आदर्श ठरणारा हा चित्रपट होता. आपण चित्रपटाच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने लोप पावलेली मंगळागौर हा कार्यक्रम पुन्हा एकदा आपल्याला पाहायला मिळाला. लाडकी बहीण असेल, सुकन्या योजना असेल, बचत गटाच्या योजना आपण घेतलेल्या आहेत, सी आर पी महिला भगिनींसाठी आहेत, आशा वर्कर्स असतील, मोफत शिक्षण आपण मुलींसाठी त्या ठिकाणी देतोय. आणि अशा पद्धतीने या सरकारच्या माध्यमातून अनेक योजना राबवण्याचं काम आपण या सरकारच्या माध्यमातून त्या करत आहोत. खास करून माझ्या शिवसेना महिला आघाडी खोपोली शहर आणि संपूर्ण आमच्या खालापूर तालुक्याच्या सगळ्या महिला भगिनींच्या शिवसेनेच्या रणरागिणींचं पुन्हा एकदा मनापासून अभिनंदन करतो आणि साऱ्यांना तुम्हाला मनापासून शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हॅलो, धन्यवाद. शुभ हस्ते या ठिकाणी लकी ड्रॉचं कुपन काढलं जात आहे.
भगिनींचं कुपन निघेल ती माझी लाडकी बहीण असेल. संगीता म्हात्रे वेलवेशर. कोण आहे संगीताताई?
हॅलो, या ठिकाणी आमदार साहेबांच्या शुभ हस्ते या ठिकाणी संगीताताई म्हात्रे यांना या ठिकाणी साडी देऊन त्यांना सन्मानित करण्यात येत आहे. सर्वांनी टाळ्या वाजवायच्या आहेत. आमदार साहेबांची लाडकी बहीण, सर्वांनी टाळ्या वाजवायच्या आहेत. जिल्हा प्रमुखांची पुन्हा एकदा लाडकी बहीण.
अरुणाताई कांबळे, गगनगिरी कॉम्प्लेक्स, जिल्हा प्रमुखांची लाडकी बहीण.
लकी ड्रॉ कुपन मध्ये जिल्हा प्रमुखांनी जी कुपन काढलेली आहे त्याच्या बाजूला येत आहे. मी सर्व सर्व पदाधिकारी यांना विनंती करतो की आपण समोरच्या व्यासपीठावर जायचंय या कार्यक्रमासाठी.
करा की त्यांच्या एक टीम मेंबर येऊन झाली तुमची सगळी अरेंजमेंट झाली? रेडी.